कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईत महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता महाराष्ट्रात मतदान करतील आपल्याकडे निवडणूक आयोग कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्ष केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढा बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं अशा पण पण या आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेताय आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मी तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मी तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत पुरत नाही ना एकीकडे आणि माझं असं म्हणणं की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सर्व मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला करतायन कचाट्यामध्ये असलेल्या पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतरा सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता हॅनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल तुम्हाल त्याचे पैसे घेतात एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना आहे आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपल्याला महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवारही म्हणतात की मला कल्पना दिले ते जरा वाचा म्हणावं थोडासा वेळ पे, काढा आपल्या राजकीय कारकिर्दीत आणि तुम्ही ज्या केसिसचे पेपर दिलेले रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनलवरती झळकलेले आहेत ते बघा वाचा जरा अमित ठाकरेंसोबत केस दाखल झाली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल पण एकंदर पाहिलं गेलं तर आता नवी मुंबईला ज्या काही गोष्टी घडल्या एवढ्या दिवसापासून दुधात असा होता माती साचली होती माती होती भाई मी पण काल व्हिडिओ बघितला मातीने माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवता जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहे ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार किल्ल्याला प्रयत्न हो देणार नाही हो, हो काही करते आम्ही होऊ देणार मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांचे दौरे देखील झाले स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराष्ट्र किती महत्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यात कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे महापालिकेने ना त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम, मी काम बाकी काल तर मी लायटिंग बिटिंग सगळं बघितलं मला तर कुठे काम बाकी देते आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवता करून टाकायचं ना काम किती वेळ लागतो ठाकरे यांनी थेट सांगितलेलं की जर महाराजांवरचे केस असेल तर हजार केसेस आम्ही पण गेला तयार होत मला अभिमान वाटतो एकदा मी बोली ना आमच्या पोराचा अभिमान वाटतो साहेबांनी त्यांच्या पहिल्या प्रिंट मध्ये सांगितलं होतं कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराज जे कडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा पार्टी चालू होती माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करते किल्ले पण ताब्यात जातात कोणाकडनं घेतली कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण परमिशन घेता आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघू ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का तर तसं सांगा मग